जय हिंद. चला पटापटा लाईव्ह या. आज आपण ट्रिक्स नुसार नफा आणि तोटा या टॉपिक वरती लेक्चर घेणार आहोत. कमीत कमी वेळेमध्ये पूर्णपणे ट्रिक्स नुसार कसं सोडवायचं त्याबद्दल आज आपला हा लेक्चर असणार आहे. चला पटापटा सर्वजण लाईव्ह या आणि मेसेज करा कोणकोणत्या जिल्ह्यातून आहे ते. चला जॉईन व्हा. चला पटापटा जॉईन व्हा. चला आज आपण नफा तोटा बिलकुल शॉर्ट ट्रिक्स नुसार सोडवणार आहे, कोणत्याही सूत्राचा वापर न करता. क्वालिटी ठीक आहे. या ठिकाणी आपण सूत्राचा बिलकुल वापर न करता आपण शॉर्ट ट्रिक्स नुसार नफा तोटा हा टॉपिक कव्हर करणार आहोत आणि जे आपल्याला आवश्यकता आहे, ज्याची आवश्यकता आहे पोलीस भरतीला त्यानुसार. त्याच्यातला आता मी तुम्हाला पहिला प्रश्न देतो बघा. टाईप 1 मध्ये घेऊया आपण. टाईप 1 मध्ये आपण घेणार आहोत, एक वस्तू 500 रुपयाला खरेदी करून ती वस्तू जर 600 रुपयाला विकली तर शेकडा नफा किती? बघा आता हा प्रश्न आहे जवळपास भरपूर पोलीस भरतीच्या किंवा इतर स्पर्धा परीक्षेच्या एक्झामला विचारला जातो. त्याच्यासाठी 4 पर्याय सुद्धा मी तुम्हाला देईल किंवा तुम्ही स्वतः पर्याय बनवलं तरी चालेल. 10%, दुसरा आहे 20%, तिसरा आहे 30% आणि चौथा आहे 40%. तुम्हाला उत्तर काढायचं आहे, तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही उत्तर काढायचं आहे आणि कमेंट करायचं आहे. तर पहा, या प्रश्नाला आपण बिलकुल स्ट्रिक्ट नुसार सोडवणार आहोत, कोणत्याही प्रकारचा सूत्राचा यूज न करता. बघा, ही जी वस्तू आहे 500 रुपयाची, ही आपली खरेदी किंमत आहे त्याची 500 रुपये आणि विक्री किंमत आहे त्याची म्हणजे विकलेला आहे आपण 600 रुपयाला. मग ट्रिक काय वापरणार, जर 100% बरोबर 500 रुपये असेल, काय ट्रिक वापरणार बघा या ठिकाणी आपण सूत्राचा वापर न करता, कारण ही जी वस्तू आहे 100% आहे, कारण 100% आपण त्या 500 रुपयाला खरेदी केली आहे. मग आपल्या टक्केवारीमध्ये काढायचं की किती पर्सेंट आपल्याला प्रॉफिट झालेला आहे. मग 100% जर 500 रुपये असेल तर किती टक्के बरोबर 600 रुपये, असं क्वेश्चन मार्क करायचं आहे आणि यांचा तिरपा गुणाकार करायचा आहे. काय करायचं तुम्हाला, तिरपा गुणाकार करायचा आहे. बस, विषय संपला. आता तिरपा गुणाकार कसा करणार आपण, पहिले तर 600 गुणिले 100 छेदामध्ये 500, त्याच्यानंतर 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 5 एकी 5, 5 दुने 10 आणि हा एक 0, त्याच्यानंतर साइन दुने 12 आणि हा एक 0 120. काय आलं, 120% आले. मग आपल्याला काय करायचंय, 120 वजा 100% म्हणजे 120% मधून काय करायचं आपल्याला 100%, आपल्या उत्तर काय मिळणार आपल्याला 20%, म्हणजे या व्यवहारात काय झालेला आपल्याला 20% प्रॉफिट झालेला आहे. बघा, या ट्रिक्स नुसार आपण हा प्रश्न सॉल्व्ह केलेला आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सूत्राचा वापर न करता आपण आरामात उत्तर काढलेले आहे. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक्स यूज करू शकतात. आणि आता एवढे जेवढे पण मी एक्झाम्पल घेणार आहे ते सर्वच्या सर्व ट्रिक्स नुसार घेणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे. आणि कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, चला समजलं असेल तर लिहून घ्या. आपण पुढच्या प्रश्नाला सुरुवात करणार आहोत. ओके, आता आपण टाईप 2 मध्ये बघूया.
दुसरा प्रश्न घेऊया, तुम्हाला सोडवायचा आहे. एक वस्तू जर आपण 200 रुपयाला खरेदी केली आणि ती 150 रुपयाला विकली. सेम क्वेश्चन आहे, थोडस पॅटर्न चेंज आहे. एक वस्तू 200 रुपयाला खरेदी केली आणि ती वस्तू आपण काय केलं, 150 रुपयाला विकली, तर शेकडा तोटा किती? आता या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलंय, शेकडा तोटा काढा विचारलेलं आहे. प्रश्न आहे, एक वस्तू आपण किती रुपयाला खरेदी केली, 200 रुपयाला खरेदी केली आणि आपण ती विकली कितीला, 150 रुपयाला. म्हणजे या ठिकाणी खरेदी किंमत किती आहे आपली, 200 रुपये आणि विक्री किंमत किती आहे आपली, 150 रुपये. म्हणजे या व्यवहारात एकंदरीत आपल्याला काय झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. म्हणजेच काय झालेलं आहे, तोटा झालेला आहे. मग या प्रश्नाला आपण ट्रिक्स नुसार कसं सोडवणार, सेम ट्रिक्स शिकून घ्या, कायमस्वरूपी लक्षात राहणार. नंतर तुम्हाला सूत्र पाठ करण्याची बिलकुल आवश्यकता नाही पडणार. बघा, ही जी खरेदी किंमत आहे 200, ही काय तुमची 100%, म्हणजे 200 रुपये बरोबर काय करणार आपण 100%. ही रक्कम काय आहे तुमची 100%. मग 150 म्हणजेच किती टक्के हे आपल्याला काढायचं आहे, किंवा इथं एक्स टाकलं तरी चालेल. 150 म्हणजेच किती टक्के आहे आपल्याला काढायचं आहे. मग सेम पद्धत काय करणार आपण, तिरपा गुणाकार करणार. काय करणार आपण, तिरपा गुणाकार करणार. आता तिरपा गुणाकार आपल्याला करायची आहे. बघा काय करणार आपण, सिंपल 100 गुणिले 150 छेदामध्ये 200, हे आपलं तिरपा गुणाकार होणार. त्याच्यानंतर 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, बे एक बे, बे साती 14, त्याच्यानंतर 1 उरला, बे पंचे 10. तुम्ही भाग देऊ शकता. किती मिळाला आपल्याला, 75% मिळालं. म्हणजे ही 150 जी आहे ती किती टक्के रक्कम आहे, 75% रक्कम आहे. 150 काय आहे तुमची, 75% रक्कम आहे. मग काय करायचं तुम्हाला, 100% मधून वजा 75% करायचं आहे. बघा, जर हे जे आपण काढलेलं आहे हे जर 100 पेक्षा कमी असेल, 100 पेक्षा कमी असेल तर नेहमी काय होणार, व्यवहारामध्ये तोटा होणार. आणि जर 100 पेक्षा जास्त असेल तर नेहमी व्यवहारामध्ये काय होणार, नफा होणार, म्हणजे प्रॉफिट होणार. या दोघांचं उत्तर किती मिळालं आपल्याला, 25. 25% काय होणार या व्यवहारामध्ये, नुकसान होणार, म्हणजेच काय होणार, तुमचा तोटा होणार.
चला, ज्या ज्या मुलांना ही ट्रिक्स आवडली आहे, ज्या पद्धतीने मी तुम्हाला नफा काढा आणि तोटा काढा याची ट्रिक्स सांगितलेली आहे, ती जर आवडली असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्स तुमच्यासाठी आहे, कमेंट करू शकता चांगली ट्रिक आहे किंवा नाही. आणि याच्यानंतरचे पुढचे प्रश्न पण आपण घेणार आहोत. तुम्हाला उत्तर काढायचं आहे, फक्त बघायचं नाही तर तुम्हाला सुद्धा यामध्ये उत्तर काढायचं आहे. अशा अजून भरपूर ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, त्यामुळे शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे. परत एकदा सांगेल, आणि तुम्ही लाईक करा मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करू शकता जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा होईल. फक्त आणि फक्त आपण ट्रिक्स नुसार पूर्ण नफा तोटा कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर हा प्रश्न तुम्हाला आता समजला असेल. आता आपण पुढचा प्रश्न करणार आहोत. आणि मित्रांनो तुम्ही आता काय करायचंय, नोटबुक घेऊन बसायचं आहे आणि पुढच्या प्रश्नाला उत्तर, पुढच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ओके, 3 नंबर टाईपचा क्वेश्चन आपण आज या ठिकाणी घेणार आहोत. तर पुढचा प्रश्न आहे, एक वस्तू 600 रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू 1100 रुपयांना विकल्यामुळे होतो. काय प्रश्न आहे, एक वस्तू 700 रुपयाला विकल्यामुळे, एक वस्तू 700 रुपयाला विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच ती वस्तू 1100 रुपयाला विकल्यामुळे नफा होतो. तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती, त्या वस्तूची मूळ किंमत किती. बघा, हा थोडासा किचकट प्रश्न तुम्हाला वाटेल की बाबा याच्या अगोदर आपण शेकडा नफा कसं काढायचं, शेकडा तोटा कसं काढायचं याच्या ट्रिक्स बघितल्या. आता हा जो पुढचा प्रश्न तुम्हाला आलेला आहे तो प्रश्न आहे की बाबा एक वस्तू ज्याची आपल्याला किंमत माहिती नाही ती वस्तू 700 रुपयांना ज्यावेळेस आपण विकतो तर आपल्याला जेवढा तोटा होतो तेवढाच ती वस्तू जर 1100 रुपयाला विकली तर आपल्याला काय होतोय, नफा होतोय. मग त्या वस्तूची नेमकं मूळ किंमत काय असा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार. बघा, ज्या ज्या वेळी तुम्हाला या टाईपचा प्रश्न आला की बाबा 700 रुपयाला विकल्यामुळे एवढा तोटा होतोय आणि तीच वस्तू जर 1100 रुपयाला विकल्यामुळे नफा होतोय तर त्या वस्तूची मूळ किंमत किती. तर यासाठी तुम्हाला एक सोपी ट्रिक करायची आहे. काय करायचंय, 1100 अधिक 700 एकदा विकतोय आणि एकदा खरेदी केलंय, म्हणजे याला भागिले करायचंय 2. पुढे 700 आणि 1100 तुमचे झाले 1800, 1800 भागिले 2, बे एक बे, बे नवे 18, म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत किती आहे? तर त्या वस्तूची मूळ किंमत आहे 900 रुपये. त्या वस्तूची काय मूळ किंमत 900 रुपये आहे. तुम्ही अशा पद्धतीने सहज याचं उत्तर काढू शकतात कमीत कमी वेळामध्ये. बघा, आपल्याला मूळ किंमत विचारली, आपल्याला फक्त दिलं की एक वस्तू 700 रुपयाला विकल्यामुळे जेवढा तोटा होतोय तेवढाच ती वस्तू 1100 रुपयाला विकल्यामुळे नफा होतोय. तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? तर त्या वस्तूची मूळ किंमत किती आहे? 900 रुपये आहे. काय केलं आपण? काय केलं तर 1100 अधिक 700 आणि भागिले काय केलं फक्त 2, म्हणजे आपल्याला मिळाली त्याची मूळ किंमत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एकदम शॉर्ट ट्रिक्सने तुम्ही या संख्येचा याचं उत्तर तुम्ही काढू शकतात. आता पुढचा प्रश्न देतो मी तुम्हाला, तुम्हाला सोडवायचा आहे, त्याचं उत्तर काढून दाखवा मला. प्रश्न आहे, एक वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचे गुणोत्तर 10:11 आहे. काय प्रश्न आहे बघा, एक वस्तूची खरेदी किंमत व विक्री किंमत 10 10 11 आहे, 10 11 आहे, तर शेकडा नफा किती? तर शेकडा नफा. आता या प्रश्नामध्ये बघा, प्रश्न अगदी सोपा आहे. आपल्याला काय दिलेलं आहे? वस्तूची खरेदी किंमत दिली आहे. वस्तूची काय दिलेली आहे? खरेदी किंमत दिलेली आहे. पण कशामध्ये दिलेला आहे? गुणोत्तरामध्ये दिलेला आहे. जर आपल्याला प्रश्न गुणोत्तरामध्ये विचारला असेल तर आपल्याला काय करायचंय? सिंपल याचं लॉजिक आहे, गुणोत्तरातील फरक काढायचा आपल्याला. फरक कितीचा मिळाला? 1चा मिळाला. काय काढायचं पहिल्यांदा? दोघातला फरक काढायचा आहे. फरक मिळाला आपल्याला 1ला. त्याच्यानंतर खरेदी किंमत जी आहे, खरेदी किंमत जी आहे ती किती आहे? 10 आहे. मग भागिले करायचंय तुम्हाला 10 आणि गुणिले करायचंय तुम्हाला 100. झालं या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीने बिलकुल शॉर्ट ट्रिक्सने तुम्ही याचं उत्तर करू शकता. म्हणजे 0 गेला 0 गेला बरोबर किती टक्के प्रॉफिट झाला? 10% प्रॉफिट झाला. अशा पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकता. लिहून घ्या, ठीक आहे. चला पटापट लिहून घ्या. आणि दुसरा एक एक्झाम्पल देतो, त्याचं सोडून तुम्हाला आता कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करायचं आहे.
प्रश्न आहे 900 रुपयाची वस्तू, 900 रुपयाची वस्तू 11,000 1050 म्हणजे 1150 म्हणजे 1150 रुपयाला विकली तर या व्यवहारामध्ये किती टक्के नफा झाला? तर किती रुपये नफा झाला? नीट प्रश्न समजून घ्या. 900 रुपयाची वस्तू 1150 रुपयाला विकल्यामुळे किती रुपये नफा झाला या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. चला याचं उत्तर कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करायचंय तुम्हाला पटापट. नंतर आपण याच्यानंतर प्रश्न घेणार आहोत 2023 मध्ये जे काही प्रश्न आपल्याला विचारले गेलेत भरतीला त्याचे उत्तर आपण काढणार आहोत. चला पटापट उत्तर काढा. लिहून झालं? ओके.
बघा, हा प्रश्न अगदी आणि अगदी सोपा विचारला गेला होता की 900 रुपयाची वस्तू 1150 रुपयाला विकली तर किती रुपये नफा झाला. आपल्याला शेकडा नफा या प्रश्नामध्ये विचारला गेलाच नाहीये, फक्त काय विचारलं गेलंय, किती रुपये नफा झाला. नफा झाला तुम्हाला काय करायचं होतं या ठिकाणी, फक्त 1150 वजा 900 एवढंच आपल्याला करायचं होतं. म्हणजे 11तून 9 गेले 2, म्हणजे किती रुपये प्रॉफिट झाला या ठिकाणी, 250 रुपये प्रॉफिट झालेला आहे. बस, याचा हाच फंडा होता. फक्त कसं आहे, मुलांना कन्फ्युज करण्यासाठी आपण तेवढं दिलं होतं. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाला तयार राहता. प्रश्न एकदम सोपे आहे आणि तुम्हाला मी देणार आहे पूर्ण ट्रिक्स नुसार देणार आहे. तर प्रश्न आहे, एका वस्तूची खरेदी किंमत, वस्तूची खरेदी किंमत व विक्री किंमतीचे गुणोत्तर, व विक्री किमतीचे गुणोत्तर 5:4 आहे, 5:4 आहे, तर शेकडा तोटा किती? बस, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. दिसतंय का बाळा तुला आता? बस, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काढायचं आहे. एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचा आपल्याला काय ठिकाणी, या ठिकाणी काय दिलेलं आहे, गुणोत्तर दिलेला आहे. आणि या गुणोत्तरानुसार आपल्याला काय काढायचे, शेकडा तोटा. काय काढायचं आपल्याला, शेकडा तोटा काढायचा आहे. चला पटापट उत्तर काढा. ज्याला जमेल त्याने कमेंट बॉक्स मध्ये लगेच कमेंट करायचं आहे की या प्रश्नाचं हे उत्तर आहे म्हणून. फक्त पायाची भूमिका करू नका. झालं लिहून? ओके, आता लक्ष दे. तू नेमका जेव्हा हा टॉपिक सुरू केलं मी त्यावेळेस झाला. याच टायमाला येतो का रोज?
हा, संध्याकाळी
हा,
7:30.
आणि मॉर्निंग कितीला जातो का मला?
आणि
हा, अच्छा लवकर निघतो का? ठीक आहे, लक्ष दे, आपण तुझं कव्हर करू, टेन्शन घ्यायचं नाही, अभ्यास तुझा पूर्णपणे कव्हर करू आपण. आता बघा, वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचे आपल्याला काय दिलेलं आहे या ठिकाणी गुणोत्तर दिलेलं आहे. मग जर गुणोत्तर दिलं असेल तर तुम्हाला काय करायचंय, आता जे 5 आहे हे तुमचं खरेदी आहे, म्हणजे तुम्ही 5 रुपयामध्ये समजा खरेदी केलंय आणि 4 रुपयाला विकली, म्हणजे तुम्हाला काय करायचंय, दोघातला वजाबाकी करायचंय. पहिल्यांदा वजाबाकी केल्यानंतर छेदामध्ये टाकायचंय तुम्हाला खरेदी किंमत. काय खरेदी किंमत, की आपण नेमकं किती रुपयांना खरेदी केली. इथं खरेदी किंमत काढू शकता, टाकणार आपण किती आहे, 5 आहे, आणि गुणिले इथं काय करायचं आपल्याला 100. झाला याचं उत्तर, म्हणजे किती टक्के तोटा येईल ते बघा. 1/5 गुणिले 100 बरोबर 5 आहे की 5, 5 दुने 10 बरोबर किती टक्के तोटा होईल, 20% तोटा होईल. संपला याचं उत्तर. आता याच्यामध्ये आणखी आपण एक ट्रिक वापरू शकतो, जसं तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं त्या ट्रिक नुसार सुद्धा याचं उत्तर आरामात निघेल. मी तुम्हाला दोन्ही पण ट्रिक सांगतो. आता ही एक ट्रिक सांगितली, आणखी एक ट्रिक सांगतो. याच्यामध्ये काय करायचं, नेहमीप्रमाणे 100% बरोबर किती अमाऊंट आहे आपल्याकडे, 5 आहे, गुणोत्तर आहे किंवा अमाऊंट आहे, काही समजा तुम्ही. 100% बरोबर किती आहे, 5 आहे. मग लिहायचं 1% बरोबर 4. बघा 100% बरोबर 5 आहे तर 4 बरोबर किती टक्के, असा आपण क्रॉस प्रश्न करायचा. मग यांचं काय करायचं, आपण नेहमी मागच्या वेळेस सांगितलं तुम्हाला तिरपा गुणाकार. काय करणार आपण, तिरपा गुणाकार करणार. सेम ट्रिक्स आहे, जसं मी स्टार्टिंगला सांगितलं त्या पद्धतीनुसार समजून घ्या. त्यांचा तिरपा गुणाकार करणार आपण, 100 गुणिले 4 भागिले येणार तुमचा 5, भागिले काय येणार तुमचा 5 येणार. नंतर 5 आहे की 5, 5 दुने 10, मग या दोघांचा गुणाकार 80, म्हणजे 80%. 100% बरोबर किती आहे, 5 आहे, आणि 4% बरोबर किती मी काढलं आपण, 80 काढलं, म्हणजे 100 पेक्षा काय झालं, कमी झालं. आणि ज्यावेळेस 100 पेक्षा कमी असेल त्यावेळेस काय होणार, तुमचं नेहमी नुकसान होणार, म्हणजे तोटा होणार. मग तुम्हाला करायचंय 100% मधून 80% वजा करा, म्हणजे आपल्याला नुकसान जे आहे ते किती टक्के आहे, 20% आहे. सहज काढता येतं. अशा पद्धतीने तुम्ही गुणोत्तरामध्ये जरी प्रश्न विचारलं, रकमेमध्ये जरी प्रश्न विचारलं, इझिली उत्तर काढू शकतात. लिहून घ्या, लिहित चल. समजलं काय? त्याच्यामध्ये काय अडचण आहे? कोणाला काय अडचण आहे का ऑनलाईन वाले सांगा, तसं अजून समजून सांगेल मी. ठीक आहे. तर बघा या टाईपचा आपण प्रश्न आणखी एक घेऊया, म्हणजे तुमचं पूर्णपणे डाऊट काय होणार, क्लिअर होणार. सेम प्रश्न, एका वस्तूची खरेदी किंमत इथं लिहितो मी 6 5 आहे, तर शेकडा तोटा किती होणार? 6 5 आहे तर काय होणार, शेकडा तोटा किती होणार? चला याचं उत्तर काढा आणि कमेंट बॉक्स मध्ये पटापट कमेंट करायचं आहे तुम्हाला. हा पॉइंट मध्ये येणार, बरोबर. जे तुला जमतंय एवढं पण बेस पक्का आहे ना तुझा? बेस पक्का आहे ना? बेस विसर पडलाय ना फक्त. चालेल, करू आपण कव्हर. चला, समजलं हे? कोण कोण किती किती टक्के काढले रे उत्तर कमेंट करायचं पटापटा. 16.66, व्हेरी गुड. 16.66 फरक काढलात, छेदामध्ये खरेदी किंमत गुणिले 100 बरोबर 6 1 6, 4 उरले 40 झाले 6 6 36, परत 4 उरले 40 झाले 6 6 36, परत 4 उरले 40 झाले 6 6 36, म्हणजे 16.66%. अशा पद्धतीने तुम्ही या उत्तर आरामात काढू शकत होते. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आता आपण. तर पुढचा प्रश्न आहे, एका व्यक्तीने जेवढ्या किमतीला 4 पेन खरेदी केले, एका व्यक्तीने जेवढा रुपयात 4 पेन खरेदी केले, 4 पेन खरेदी केले तेवढ्याच किमतीला 3 पेन विकले. तेवढ्याच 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 किमतीला 3 पेन विकले तर त्याला शेकडा नफा किती झाला? तर त्याला शेकडा नफा किती झाला? बघा या प्रश्नाकडे जरा समजून घेऊया. एका व्यक्तीने जेवढ्या रुपयामध्ये 4 पेन खरेदी केले तेवढ्याच किमतीला त्याने 3 पेन विकले. मग या व्यवहारामध्ये त्याला शेकडा नफा काढायचा आहे आपल्याला. चला, ज्याला सोडवता येईल त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न करा.
ज्याला सोडवता येईल त्याने सोडवण्याचा प्रयत्न करा. सेम ट्रिकने आहे, काहीच नाहीये. बघा तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, दोघातला फरक काढायचा आहे, 4 वजा 3 आणि छेदामध्ये जे पेन विकले, 3 पेन विकले ना, ती विकलेले जी काही पेन असतील ते टाकायचे आणि गुणिले 100 करायचे. बस एवढंच काम करा. 1/3 गुणिले 100, पुढे 3 1 3, 3 त्रिक 9, परत 1 उरला, परत 10 झाले, परत 3 त्रिक 9, परत 3 त्रिक 9, परत 3 त्रिक 9. ही क्रिया काय होणार, चालूच राहणार. अशा पद्धतीने किती टक्के मिळाले, 33.33% प्रॉफिट होणार. ठीक आहे, अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर होतं. आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न आहे, एक पुस्तक काय प्रश्न आहे बघा. अरे देवा, काही कारणास्तव कॅमेरा उभा झालेला आहे. मी परत एकदा रिटेक परत चालू करतो. लगेच सर्वांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे. ठीक आहे, परत हे बंद करून मला चालू करावं लागेल.